लाल मिरची लाल मिरची आहे ना फ्रीजमध्ये थोड्या खराब झाल्या होत्या, पण बघा देठं काढले तर छान झाले आहे. तर आता हे उन्हात ठेवल्या का छान होतील, त्याच्या चटण्या वगैरे करायला छान लागतात. इथे लाल मिरच्या फ्रीजमध्ये लाल झाल्या होत्या, तर मी अशा ठेवल्या आहे. आता छान उन्हात ठेवणार आहे. अशा चटण्या वगैरे करायला छान आहे आता पावसाळ्यात. देठं काढून वाळून ठेवणार आहे. सुट्ट्या लागल्या का असं असतं निवांत. उठला लगेच. आपले मंडपाचे हे हे संपली, बाहेर पडलेलं आहे ऊन. रात्री खूप पाऊस झाला ताईंना आमच्या इथं. साडेचार ते रात्री साडेदहापर्यंत पाऊस होता. अक्षरशः पावसाळा वाटला एवढा पाऊस झालेला आहे. आणि समोर हे लसूण, कांदे आणि गहू आहे कुरड्यांसाठी काढलेले आहे, पण आता पावसामुळं थोडं थांबून घेतलं आहे. तर तुम्ही म्हणाले एवढ्या लेट कुरडा आहे का बरं? तर मोठ्या मुलाचं लग्न झालेलं आहे फेब्रुवारी महिन्यात, तीन दोन दोन हजार पंचवीसला लग्न झालं. तर लग्न झालं का पाडव्यानंतर नवीन वर्ष लागतं, मग नवीन वर्षात करायचं असतं असं जुने लोक म्हणतात. मग आता त्या रीतिरिवाजाप्रमाणे बाकीचे रेसिपी तुम्हाला आलेले आहे माझ्या स्मिता किचनच्या चॅनलवर. आणि दोन किलोच्या मी आखाजासाठी बनवलेल्या आहे कुरडाया, त्या पण आलेल्या आहे, तुम्हाला नक्की बघा. माझ्या चॅनलला व्हिजिट द्या स्मितास किचनला. नवीन सूनबाई आहे. चला इथं माझं चालू आहे मिरच्या निवडायचं काम. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कशा आहात तुम्ही सगळे? चला आम्ही पण मस्त आहे. पावसाने खूप धावपळ केलेली आहे, शेतकऱ्यांचे खूप हाल झाले. काहींचे कांदे शेतात आहे, काहींचे कांदे कापायचं काम चालू आहे. पण आता पाऊस पावसाने शेतकऱ्यांचे खूप हाल केले. जेव्हा पडायचं तेव्हा नाही पडत आणि इतर वेळा नुकसान करतो आपल्या शेतकऱ्यांचे. चला आता सुनबाईचं किचनमध्ये चालू आहे भेंडीची भाजी. म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा त्याचा रुटीन. माझ्या बाजूला तर त्याच्या आवडीचा मेनू छान असा मसाले भात पण बनवला आहे सुनबाईने. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावा भेंडीची भाजी. तसं लाल मिरची म्हणजे भेंडी धुवून कट करून धुवून पुसून नॉन नॅपकिननी आणि बारीक कट करायची. लाल मिरचीत पण छान होती, थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. पण आज यांच्यासाठी बनवला आहे मसाले भात. मग मिस्टरांना लाल मिरचीतली आवडत नाही भेंडी. चला आज हिरव्या मिरचीतली भेंडी मस्त. सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. झालेले असं आवरून छान सकाळी सकाळी. आपले आळूचे पानं छान आहे. आज पण वातावरण आहे पावसाचं, कसं ओलं झालं होतं काल खूप.
भरपूर ऊन आहे, पण असं वाटतंय आज लवकर येईल पाऊस. पाऊस येऊन गेला तर झाडांना चकाकी आली, पानं छान दिसत आहे. इथं लिंबाचं झाड आहे आपलं, बघा हे लिंबाचं, मग त्याचं इथं बी लावले होते, छान आलं आहे मनी प्लॅन्ट. इकडं आहे मनी प्लॅन्ट, याच्यात अटकलं आहे, तर असं काढून द्यायचं आहे. पत्ता पण आहे. आराध्य चाललं आहे दह्याचा डब्बा आणायला, तर छान रव्याची इडली बनवायची आहे. आपलं लिंबाचं झाड लग्न असल्यामुळं थोडं कट केलं होतं, थोडं नाही भरपूर कट केलं, खूप मोठं झाड होतं. मी निवडती मिरच्या. इथं झालेलं आहे टरबूज खाऊन, तर याची मला घ्यायची होती रेसिपी. चला इथं चालू आहे छान रेसिपी. रेसिपी म्हणजे सकाळचं रुटीन. तर इथे खिचडी भात झालेला आहे, सोनबाई करते भेंडीची भाजी. तेल घेतलं आहे, फ्रुटी फ्रुटी पण हे रात्री पावसामुळं घोळ झाला, खराब झालं. तर बघू दुसरा आहे माझ्याकडं कलिंगड, तर बघू त्याची ट्राय करू. इथे जिरे घेतले, चला कढीपत्ता. मिरची, तर मिरची ना उभी कापली, मधून कट मारले, एक मिरचीचे दोन भाग. चला इथं जिरे, कढीपत्ता आणि मधून कट केलेली मिरची. छोटी जर केली ना तर मग भेंडी ते समजत नाही का निवडून टाकायला. मुलांचं कसं आहे, मुलं नखऱ्याचे असतात खाणारे, बारीक आले की दाताखाली मग परत खायलाच नको म्हणतात. तर बघा छान फ्राय झाली मिरची. भेंडी घेतली कट करून, तर अर्धा किलो ही छान बारीक केली, कट धुवून आणि कट केली बारीक सुनबाईने. मसाले भात पण झालेला आहे. सोयाबीन, बटाटा, टमाटा, शेंगदाणे आणि जिरा तांदूळ आहे. छान केलं आहे, लसूण वगैरे ठेसून, कढीपत्ता. मसाले भात, भेंडी आणि पोळी असा आजचा मेनू आहे आमचा. छान मिक्स करून घ्यायचं आणि मीठ टाकून वाफेवरच ठेवायची. छान होते कुरकुरीत मस्त, कलर छान आला आहे. भेंडीला मीठ कमीच वापरायचं. परतून घ्यायची आणि वाफेवर ठेवायची. पाच ते सात मिनटं वाफेवर ठेवायची. छान होते भेंडी.
पाच मिनटं झाकण ठेवायचं. छान झाली भेंडी, अजिबात लागलेली नाही खाली, सुकी सुकी झाली. कलर पण खूप छान आला आहे हिरवा. गॅस बंद करते.